नमस्कार सर्व शेतकरी बंधूंनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे औसा लातूर उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया बाजार समिती आहे औसा कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती आहे उदगीर कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार तीनशे चाळीस रुपये आणि सर्वसाधारण राहत चार हजार दोनशे नव्वद रुपये पुढील बाजार समिती आहे लातूर कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारणरायत चार, सर्व चार हजार तीनशे पन्नास रुपये त्रेवत्याजचे लातूर औसा उदगीर या बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव आज सर्वाधिक दर लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला मिळालेला आहे असेच सोयाबीनचे अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राइब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद